नमस्कार, मी ललिता आसटकर, जिल्हा परिषद वर्धा. आपण पोषण ट्रॅकरमध्ये आपला मोबाईल नंबर आणि एम पिन टाकून आपण अंगणवाडी उघडत होतो आणि आपलं काम नियमित आपलं सुरू राहत होतं. मध्यंतरी आपला एम पिन बदलण्यासंबंधीच्या काही सूचना आल्या होत्या, तर काही अंगणवाडी ताईंना या संबंधाने काही अडचणी येत आहेत. काहींचे मोबाईल नंबर जुने आहेत, त्यांच्याकडे तो अव्हायलेबल नाही आहे, त्यामुळे ओ टी पीचा प्रॉब्लेम वगैरे त्यांना येतो आहे. अशा वेळेस आपण काय करायचं आहे की सी डी पी ओला लॉग इनला जाऊन आपला मोबाईल नंबर एडिट करून टाका. त्यानंतर तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी सेव्ह होईल आणि नंतर तुम्ही तुमची एम पिन बदलवण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर जाणून घेऊया आपण हे कशा पद्धतीने करू.
मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की आपला नवीन पी एम पिन आपल्याला कशा पद्धतीने क्रिएट करायचा आहे. जर तुमचा मोबाईल नंबर बदललेला असेल तर तुम्ही आपल्या पर्यवेक्षिका मॅडमला सांगून तुमचं नवीन मोबाईल नंबर त्या ठिकाणी प्रोफाईल एडिट करून घ्या, जेणेकरून जो नंबर आता तुमचा अस्तित्वात आहे त्याच्यावरती तुम्हाला काम करता येईल. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठलंही काम करत असताना, आता पोषण ट्रॅकरवरती काम करत असताना प्ले स्टोअरला जाऊन पहिल्यांदा पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला नवीन जे व्हर्जन आलं असेल, नवीन काही बदल झालेले असतील ते सहज सोप्या पद्धतीने बघता येईल. आपण नेहमीप्रमाणेच या ठिकाणी आपला जो नंबर आहे तो टाकून, आता आमच्या ताईंचा हा नंबर बदललेला होता, मी तो करून दिलेला आहे त्यांचा, आणि त्यामुळे आता या नंबरवरून त्यांचं पोषण ट्रॅकर सुरू होत आहे. आता एंटर एम पिन आपल्याला नवीन जनरेट करायचा आहे, म्हणून काय करायचं आहे आपल्याला फॉरगेट एम पिनवरती जायचं आहे. परत इथे फॉरगेट एम पिनवर आल्यानंतर तो परत मोबाईल नंबर मागतो, तर जो मोबाईल नंबर आता आपण पोषण ट्रॅकरला ॲड केलेला आहे त्याच तो नंबर या ठिकाणी टाकूया आपण. आणि आता या नंबरवरती गेट ओ टी पी या आता ह्या जो आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी आपल्याला जो चार अंकी ओ टी पी असतो तो बरोबर या ठिकाणी टाकायचा आणि व्हेरीफाय अँड प्रोसीड यावरती क्लिक करा. परत एम पिन तुम्हाला जो आलेला ओ टी पी टाकू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला जो कन्व्हिनियंट वाटेल तसा एक एम पिन या ठिकाणी तुम्हाला जनरेट करायचा आहे, आपल्या मताने तो या ठिकाणी टाकायचा. परत तो म्हणतो कन्फर्म एम पिन, परत तो एम पिन आपल्याला कन्फर्म करायचा आहे आणि याला सबमिट. सबमिट केल्यानंतर आपण आपलं अकाउंट लॉग इन करून बघायचं की आपला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरून आपला अकाउंट लॉग इन होतं का ते आपल्याला बघायचं आहे.
आणि आपला अकाउंट आपण आता लॉग इन करतो आहे. आपला मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे, टाकलेला एम पिन बरोबर असल्यामुळे संबंधित अंगणवाडी या ठिकाणी उघडलेली आहे आणि अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून तुम्ही तुमच्या एम पिन जनरेट करू शकता.